नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी कुमार भारती मधील भाग दोन मधील सहावी कविता आहे या झोपडीत माझ्या, सुंदर अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणजेच माणिक बंडोजी ठाकूर. या कवितेला सुरुवात करूयात. राजा सजी महाली सौख्ये कधी मिळाली, राजा सजी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. राजा सजी महाली सौख्ये कधी मिळाली, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, पारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. पारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, माली बौ बिछाणे कंदील श्यामदाणे, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. माली मऊ बिछाणे कंदील श्यामदाणे, येता तरी सुखे या जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या जाता तरी सुखे जा. पाहुणी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. पाहुणी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. धन्यवाद.